रावसाहेब पाटील. दक्षिण महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकातील सातशे त्रेचाळीस गावांचे अधिपत्य असलेल्या अतिप्राचीन धर्मपीठ नांदणी, जिल्हा कोल्हापूर येथे परमपूज्य चर्या शिरोमणी आचार्य एकशे आठ श्री विशुद्ध सागर मुनी महाराज यांचा त्यागीसह ससंग सन दोन हजार चोवीसचा पस्तीसावा पावन वर्षायोग चातुर्मास संपन्न होत आहे. परमपूज्य आचार्यजी विशुद्ध सागरजी मुनिश्रींच्या या विशाल संघाचा हा प्रथमच चातुर्मास संपन्न होत असल्यामुळे परमपूज्य जगद्गुरू स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य जिनसेन महास्वामीजींच्या मंगल अधिनेतृत्वाखाली हा चातुर्मास भव्यदिव्य प्रमाणात संपन्न करण्याचा मानस असून आचार्य श्रींच्या प्रभावी वाणीने या भागातील श्रावक श्राविकांना ही एक आध्यात्मिक पर्वणी लाभणार आहे. यासाठी जिनसेन संस्थान मठ, वीर सेवादल, वीर महिला मंडळ आणि सकल जैन समाज नांदणीच्या वतीने चातुर्मासाचे नियोजन सुरू आहे. रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात पंचवीस वाजता नांदणी नगरीमध्ये भव्य मंगल प्रवेश होणार आहे. तर शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता श्री अतिशय क्षेत्र नांदणी येथे भव्य चातुर्मास कलश स्थापण्याचा कार्यक्रम संपन्न होईल. यासाठी द्वादशांग कलश, सोलह कारण कलश आणि महावृद्धी कलशाची उद्घोषणा करण्यात आली असून या कलशाचे वितरण चातुर्मास कमिटीतर्फे करण्यात येत आहे. तर या भव्य मंगल प्रवेश व आध्यात्मिक सोहळ्यास सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटकातील श्रावक श्राविकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या मंगल सोहळ्याचा व मुनिश्रींच्या आशीर्वचनाचा लाभ घ्यावा असे आवाहन या चातुर्मास कमिटीचे महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष श्री रावसाहेबजी पाटील, कर्नाटक विभागाचे अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब नाडगोंडा, चातुर्मास कमिटीचे महामंत्री डॉक्टर अजित ज पाटील यांनी केले आहे. यावेळी नांदणी मठाचे ट्रस्टी प्राध्यापक आप्पा भगाटे, ज्येष्ठ जैन साहित्यिक डॉक्टर चंद्रकांत चौगुले, वीर सेवा दलाचे सेक्रेटरी अजित भंडे आदी मान्यवर उपस्थित होते.